शिवसेनेचे संपर्कप्रमुख गणेश कदम यांच्या निवासस्थानी राज्याचे गृहराज्यमंत्री माननीय नामदार योगेश रामदासजी कदम यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी समस्त कदम परिवाराच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीने स्वागत करण्यात आले. यावेळी गणेश कदम यांच्या परिवारातील महिलांनी मंत्री महोदयांचं औक्षण केलं. योगेशजी कदम यांना क्रेनच्या सहाय्याने भव्य दिव्य पुष्पहार घालण्यात आला. तसेच कदम परिवाराच्या वतीनं शाल, श्रीफळ आणि प्रभू रामचंद्रांची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला गेला आणि यावेळी उपस्थित माजी खासदार हेमंत गोडसे तसेच शिवसेना छत्रपती युवासेना छत्रपती फाउंडेशन श्री इच्छापूर्ती गणेश मंदिर देवस्थान पदाधिकारी गणेश कदम समर्थक यावेळी उपस्थित होते. यावेळी योगेश कदम म्हणाले की गणेश कदम शिवसेना पक्षासाठी वाहून घेणारे नाशिकचे नेतृत्व असून आमचे वडील शिवसेना नेते रामदासभाई कदम यांचे विश्वासू आहेत. मी मंत्री झाल्यावर पहिल्यांदाच नाशिक शहरात आलो, त्यामुळे मी गणेश कदम यांच्या घरी सदिच्छा भेट दिली आहे. तसेच गणेश कदम आणि त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. गणेश कदम यांची भविष्यात पक्षात अशीच प्रगती होत राहो अशा शुभेच्छा देऊन मंत्री महोदयांनी सत्काराला उत्तर दिले.
नाही, गणेश कदम हे शिवसेनेमध्ये गेले अनेक वर्ष कार्यरत आहेत. सन्माननीय रामदासभाईंसोबत त्यांनी अनेक वर्ष काम केलं आहे. आज नाशिकमध्ये मंत्रिपद स्वीकारल्याच्या नंतर पहिल्यांदा माझं येणं होतं आहे. त्यांचा आग्रह होता की मी त्यांच्या घरी यावं, तर त्यांचा हट्ट पुरवण्यासाठी मी आज आलो आहे त्यांच्या सर्व कुटुंबियांची भेट घ्यायला. आणि नक्कीच रामदासभाईंसोबत त्यांनी अनेक वर्ष काम केलं म्हटल्यानंतर तळागाळाला जोडलेला कार्यकर्ता आहे. आणि आज मंत्रिपदाच्या माध्यमातून अशा आपल्या मजबूत असलेल्या कार्यकर्त्यांना त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची आमची जबाबदारी असते. आणि म्हणून मला वाटतं आज त्यांच्या संबंध कुटुंबियाची सदिच्छा भेट घेत असताना माझ्या मनामध्ये देखील आनंद आहे. आणि गणेशजींना तर शुभेच्छा देतोयच, त्यांच्या अखंड कुटुंबियांना सर्व मना मनापासून मी या शुभेच्छा दिल्या आहेत. आणि नक्कीच त्यांची राजकीय वाटचाल ही अशीच उत्तरोत्तर चालत राहो, त्यांना अजून उच्च पद मिळत राहो एवढीच प्रार्थना.
गणेश कदम यांच्या निवासस्थानी मंत्री महोदयांनी कदम परिवारातील लहानांपासून ते वडीलधाऱ्यांपर्यंत जवळपास सगळ्यांशीच आपुलकीने चर्चा केली. मंत्री महोदयांनी किमान दीड तास कदम परिवाराला वेळ दिला, त्यामुळे उपस्थित सर्वांनीच योगेश कदम यांचे कौतुक केले आणि याबाबत गणेश कदम यांनी माहिती दिली.
शिवसेनेचे नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय रामदासभाई कदम यांचे सुपुत्र, आमचे लाडके बंधू, राज्याचे लाडके गृहराज्यमंत्री आदरणीय योगेशदादा कदम हे आज नाशिक दौऱ्यावर होते.
त्यांच्या या दौऱ्याच्या निमित्ताने नाशिकमध्ये शिवसेना कार्यालयामध्ये त्यांचा कार्यक्रम होता. त्याचबरोबर पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये त्यांची बैठक होती. विभागीय आयुक्त कार्यालयात बैठक असताना सुद्धा त्यांनी आमच्या कदम परिवाराच्या ठिकाणी सदिच्छा भेट दिली. त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो. खरं तर त्यांच्या या भेटीमुळे आमच्या कदम परिवारामध्ये एक नवचैतन्य या ठिकाणी निर्माण झालं. संपूर्ण कदम परिवारातील लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत, म्हणजे आमचे काका असतील, आमचे भाऊ असतील, आमच्या बहीण असतील, आमच्या काकू असतील, त्याचबरोबर आमचे सर्व नातवंड, मुलं बाळं सर्वच यांनी सर्वांचीच सर्वांचीच योगदादांनी अस्तित्वपणे विचारपूस केली. लहानां लहानांना त्यांनी विचारलं तुमचं शिक्षण काय, कोण काय काय करतं आहे. मोठ्यांना त्यांनी विचारलं तब्येतीची कशी काळजी आहे, तब्येतीची आपण काळजी घेतायत का, किंवा कशा पद्धतीने कोणता व्यवसाय तुम्ही करतायत, अशा प्रत्येक गोष्टीची त्यांनी जी विचारपूस केली त्याबद्दल कदम परिवारामध्ये एक त्यांच्याबद्दल एक वेगळी चर्चा या ठिकाणी निर्माण झाली की आपुलकी कशी असावी, आपलेपणा कसा असावा आणि तो कसा जपावा, हे जर शिकायचं असेल तर योगदादाकडून शिकलं पाहिजे. गेल्या त्यांनी भेटी दिल्यानंतर दीड तास ते आमच्या कदम परिवारामध्ये सर्वांशी आस्तिकपणे चौकशी करत होते आणि त्याचबरोबर सर्वांची चर्चा करून त्या ठिकाणी त्या ठिकाणी जे वातावरण निर्माण झालं होतं ते अतिशय आनंदाचं आणि उल्हासित वातावरण या ठिकाणी ते निर्माण केलं होतं. ते आल्याबद्दल मी माझ्या कदम परिवाराच्या वतीनं, संपूर्ण शिवसेना पक्षाच्या वतीनं मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
मंत्री महोदयांसोबत फोटो काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी आणि कदम परिवाराच्या सदस्यांनी गर्दी केली होती. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.